G R corner या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या अनुषंगानं अतिशय महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे आणि या बैठकीमध्ये राज्य सरकारी कर्मचारी, निम सरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांसाठी त्याचबरोबर जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असे निर्णय घेतले जाणार आहेत. कोणते ते निर्णय आहेत आणि त्याचा फायदा कर्मचारी पेन्शनधारकांना कसा होणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण व्हिडिओंचं नोटिफिकेशन आपल्याला नियमित मिळत राहील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्य मंत्रिमंडळाची बैठक आज आयोजित करण्यात आलेली आहे. या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण असे निर्णय घेतले जाणार आहेत. कर्मचारी पेन्शनधारकांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वपूर्ण असे निर्णय देखील घेतले जाण्याची शक्यता आहे. यामध्ये सेवानिवृत्तीचं वय साठ करण्यासंदर्भात सरकारी कर्मचाऱ्यांची जी मागणी प्रलंबित आहे त्या संदर्भात चर्चा होणार आहे आणि निर्णय होण्याची अपेक्षा आहे. त्याचबरोबर anshrashikaran कपात पंधरा वर्षावरून बारा वर्ष करण्यासंदर्भात जी मागणी आहे त्या संदर्भात देखील निर्णय होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर vetantruti सुधारणा समितीचा जो अहवाल आहे त्या संदर्भात अंतिम अहवाल तयार झालेला असून या संदर्भात देखील चर्चा होऊन अंतिम निर्णय या बैठकीमध्ये होणार आहे. त्याचबरोबर जुनी पेन्शन योजनेच्या संदर्भात एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त अंशतः अनुदानित कर्मचारी जुनी पेन्शन आर्थिक भार तपासणी अहवाल त्रुटी दुरुस्ती तयार करून झाले असून समितीमधील सदस्यांनी पाठवून सह्यासुद्धा झालेल्या आहेत. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त विनाअनुदानित व अंशतः अनुदानित असा स्पष्ट यामध्ये उल्लेख असून त्यामध्ये एकोणीसशे ब्याऐंशीची जुनी पेन्शन संदर्भात उल्लेख उल्लेख आहे आणि आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर केंद्र सरकारच्या धर्तीवर काल जी Cabinet Meeting केंद्राची झालेली होती त्यामध्ये महागाई भत्ता त्रेपन्न टक्के केंद्रीय कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेला आहे. आणि याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना देखील महागाई भत्ता त्रेपन्न टक्के होण्याचा निर्णय या बैठकीमध्ये आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे निश्चितच हे महत्त्वपूर्ण असे पाच निर्णय आज घेतली जाण्याची शक्यता आहे. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.